नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे नऊ जून दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या राज्याने अलीकडेच तंबाखूजन्य पदार्थ खरेदी करण्यासाठी कायदेशीर वय अठरा वरून एकवीस वर्ष केलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, कर्नाटक राज्याने तंबाखूजन्य पदार्थ खरेदी करण्यासाठी कायदेशीर वय अठरा वरून एकवीस वर्ष या ठिकाणी केलेले आहे. पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? दोन हजार अकरा बारा मध्ये सत्तावीस पूर्णांक एक टक्क्यावरून गेल्या दशकामध्ये भारतातील अत्यंत गरिबीचा जो काही दर आहे तो झपाट्याने कमी होऊन आता यावर्षी किती टक्के झालेला आहे? खूप खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा प्रश्न, किंवा अशा प्रकारचे प्रश्न हमखास परीक्षेमध्ये विचारले जातात. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पाच पूर्णांक तीन टक्के हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पाच पूर्णांक तीन टक्के एवढं या ठिकाणी भारतातील अत्यंत गरिबीचा दर झपाट्याने कमी होऊन या ठिकाणी एवढा पर्सेंट झालेला आहे. ठीक आहे, याच्याबद्दल काही तीन चार पॉईंट्स आहेत. जसं की तुम्हाला जर असं विचारलं, हा जो काही अहवाल आहे हा नेमका अहवाल कोणी प्रकाशित केला आहे, कोणी जारी केलेला आहे, तर जागतिक बँकेने म्हणजेच वर्ल्ड बँकेने. ठीक आहे, दोन तीन पॉईंट लिहून घ्या म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. जागतिक बँकेच्या अहवालानुसार या कालावधीमध्ये देशातील तीनशे अठ्ठ्याहत्तर दशलक्ष लोक अत्यंत गरिबीतून बाहेर आलेले आहेत. याच्या मागची प्रमुख कारणं काय आहेत तर लिहून घ्या. या बदलामागे विविध सरकारी योजना, आर्थिक विकास आणि सामाजिक सुधारणा यासारख्या घटकांचा मोठा वाटा आहे. आणि तिसरा पॉईंट, या काळामध्ये ग्रामीण आणि शहरी भागांमधील गरिबीत लक्षणीय घट झाली आहे, ज्यामुळे उत्पादन आणि रोजगार म्हणजेच या ठिकाणी या दोन्ही घटकांमध्ये वाढ झालेली आहे. आणि या सर्व गोष्टींमुळे या ठिकाणी भारतामध्ये आता उरले किती, पाच पूर्णांक तीन टक्केच गरीब या ठिकाणी उरलेले आहेत. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, जो काही अहवाल आहे तो दिला आहे वर्ल्ड बँकेने म्हणजेच जागतिक बँक. तर या जागतिक बँकेबद्दल तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. या बँकेची स्थापना झाली जुलै एकोणीसशे चव्वेचाळीस मध्ये. मुख्यालय आहे वॉशिंग्टन डी सी या ठिकाणी. अध्यक्ष आहेत अजय बंगा, एम डी आणि सी एफ ओ आहेत अंशुला कांत, मुख्य अर्थशास्त्रज्ञ आहेत इंद्रमीत गिल आणि जे काही वर्ल्ड बँक आहे याला या ठिकाणी टोटल सदस्य देश आहेत एकशे एकोणनव्वद. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा.
फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कोको गॉफ असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? कोको गॉफ असं त्यांचं नाव आहे. फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार पंचवीसचं विजेतेपद त्यांनी या ठिकाणी पटकावलेलं आहे. प्रश्न आहे या ठिकाणी क्रीडा संदर्भात, तर सुरुवातीलाच झालेल्या ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या क्रीडा स्पर्धा आहेत त्याच्यामध्ये विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस भारताने जिंकली आहे. ऑस्ट्रेलियन ग्रांड प्रिक्स दोन हजार पंचवीस लँडो नॉरिसने जिंकला आहे. C C I billiards championship दोन हजार पंचवीस पंकज अडवाणी. ला लिगा दोन हजार चोवीस पंचवीस F C Barcelona. Superbet classic दोन हजार पंचवीस बुद्धिबळ स्पर्धा R Praggnanandhaa. Doha diamond league दोन हजार पंचवीस पहिला आलेला आहे ज्युलियन वेबर आणि दुसरे आलेले आहेत Neeraj Chopra. Under nineteen SAFF football स्पर्धा दोन हजार पंचवीसचं विजेतेपद भारताने जिंकलं. पहिले Khelo India beach games Manipur या ठिकाणी अव्वल स्थानी आला आहे आणि दुसऱ्या स्थानी आपलं महाराष्ट्र राज्य आलं आहे. अठरावी भारतीय प्रीमियर लीग जे काही I P L आहे अठरावं संस्करण जिंकलं आहे आर सी बीने आणि फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार पंचवीसचं विजेतेपद जिंकलेलं आहे कोको गॉफ या खेळाडूने. पुढचा प्रश्न, भारत नवीन दोन रामसर स्थळे कोणत्या राज्यातील घोषित करण्यात आलेली आहे? म्हणजेच भारतामध्ये जे काही नवीन दोन रामसर स्थळे आहेत ते कोणत्या राज्यामध्ये घोषित करण्यात आले आहेत? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या मी काय सांगतोय ते पहा. जेवढेही झोपून बघत असतील उठून वही आणि पेन घेऊन बसा आणि एक काम करा. जून महिना चालू आहे, स्वतःला एक सवय लावून घ्या, स्वतःला एक टार्गेट द्या, चॅलेंज द्या. पूर्ण जून महिना मी वहीमध्ये नोट्स काढणार आणि हे जे काही व्हिडिओज आहेत किंवा ही जी काही अभ्यासाची सिरीज आहे याच्यामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन करण्याचा प्रयत्न करा. असं नका करू की आज व्हिडिओ बघायचा, उद्या बघायचं नाही, परत एकदाच दोन दिवसाचे बघायचे, असं बिलकुल करायचं नाहीये. पहा, आपण या ठिकाणी स्टुडंटच्या जीवनामध्ये आहोत, विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये आहोत. आपलं एकच काम असलं पाहिजे ते म्हणजे अभ्यास करणं. ठीक आहे, लक्षात घ्या. या प्रश्नामध्ये तुम्हाला तीन चार प्रकारे फिरून प्रश्न विचारले जाऊ शकतात. एक, नवीन रामसर स्थळे किती ऍड केले, कोणत्या राज्यात ऍड केले, मग भारतामध्ये एकूण किती रामसर स्थळे आहेत आणि भारतामध्ये या ठिकाणी सर्वात जास्त कोणत्या राज्यामध्ये रामसर स्थळे आहेत आणि जगामध्ये कोणत्या देशामध्ये सर्वात जास्त रामसर स्थळे आहेत, या सगळ्यांची माहिती सांगतो, लिहून घ्या. जे काही लेटेस्ट या ठिकाणी भारतातील दोन पाणथळ जागा आहेत ज्या काही घोषित करण्यात आल्या आहेत त्या कुठे घोषित करण्यात आल्या आहेत? राजस्थानमध्ये. त्या दोन कोणकोणत्या आहेत? तर पहिलं आहे फलोदीमधील खिचन आणि दुसरं आहे उदयपूरमधील मेनार. ही झाली गोष्ट दुसरी. ठीक आहे, आता या दोन ऍड केल्यानंतर एकूण रामसर स्थळे किती झाले? तर भारतामध्ये एकूण आजच्या दिवसापर्यंत एक्क्याण्णव रामसर स्थळे घोषित करण्यात आलेली आहेत.
जर तुम्हाला जगाच्या बाबतीत विचारलं, जगात सर्वात जास्त या ठिकाणी रामसर स्थळे कोणत्या देशात आहेत, तर युके मध्ये एकशे शहात्तर आहेत आणि दोन नंबरला मेक्सिको आहे एकशे चव्वेचाळीस. परंतु भारतामध्ये सर्वात जास्त रामसर स्थळे कोणत्या राज्यात आहेत असं विचारलं तर तमिळनाडू. ठीक आहे, कन्फ्युजन करू नका, समजलं नसेल व्हिडिओ थोडासा मागे करून पाहू शकता. ठीक आहे, हे जे काही नवीन दोन ॲड करण्यात आले ते राजस्थान राज्यामध्ये. राजस्थान या राज्याची स्थापना तीस मार्च एकोणीसशे एकोणपन्नासला झाली. मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल आहेत हरिभाऊ किसनराव बागडे, राजधानी आहे जयपूर. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मुकुंद्रा हिल्स, रणथंबोर आणि सरिस्का आणि चार महत्त्वाचे धरण आहेत बिसलपूर, राणा प्रताप, गांधीसागर आणि जवाहर सागर. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेची म्हणजेच इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनची एकशे तेरावी वार्षिक आंतरराष्ट्रीय कामगार परिषद कोणत्या शहरामध्ये आयोजित केली जात आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, जेनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेची एकशे तेरावी वार्षिक आंतरराष्ट्रीय कामगार परिषद या शहरामध्ये आयोजित केली जात आहे. लक्षात घ्या, I L O म्हणजेच काय, इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल आंतरराष्ट्रीय कामगार संघटना, ज्याची स्थापना एकोणीस एकोणीसला झाली. मुख्यालय आहे जेनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी आणि वर्तमानमधील महासंचालक आहेत गिलबर्ट होंगबो असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. नव्याण्णव क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी आयोजित केलं जाणार आहे? तर पर्याय क्रमांक डी सातारा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. सातारामध्ये पर्टिक्युलरली ठिकाण शाहू स्टेडियम या ठिकाणी भरणार आहे. सातारामधील हे चौथ्या क्रमांकाचं साहित्य संमेलन असणार आहे. एकशे बत्तीस वर्षानंतर साताऱ्यामध्ये साहित्य संमेलन भरणार आहे. याच्या अगोदरचे तीन वेळेस जे काही साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं होतं सातारामध्ये, कधी कधी एकोणीसशे पाच, एकोणीसशे बासष्ट आणि एकोणीसशे बासष्ट. आणि जर तुम्हाला असं विचारलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन महामंडळाचे वर्तमानमधील अध्यक्ष कोण आहेत, तर मिलिंद जोशी असं त्यांचं नाव आहे. मला कमेंट करून सांगा, नव्याण्णव क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारामध्ये आयोजित केलं आहे, मग अठ्ठ्याण्णव क्रमांकाचं कुठे आयोजित करण्यात आलं होतं, एवढंच गोष्ट मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायची आहे. तोपर्यंत परिषदेबद्दल बोलण्यात आलं तर इतर जे काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या परिषदा समिट्स या ठिकाणी झालेल्या आहेत त्याच्यावरती आपण एकदा नजर टाकूया. लिहून घ्या, जागतिक सरकार शिखर परिषद म्हणजेच वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट, बरोबर, दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आलं दुबईमध्ये. सामाजिक न्यायावर प्रथमच प्रादेशिक संवाद दिल्लीमध्ये. जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद दिल्लीमध्ये. नारी शक्ती से विकसित भारत समिट दिल्लीमध्ये. एकशे पन्नासावी आंतरसंसदीय संघ शिखर परिषद उझबेकिस्तानमध्ये. जागतिक अंतराळ संशोधन शिखर परिषद नवी दिल्लीमध्ये. समावेशक भारत शिखर परिषद नवी दिल्लीमध्ये.
इंडिया सिक्स जी दोन हजार पंचवीसची तिसरी आंतरराष्ट्रीय परिषद दिल्लीमध्ये, जागतिक हायड्रोजन शिखर परिषद रॉटरडॅम नेदरलँड या ठिकाणी आणि नव्याण्णव क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्यामध्ये. पुढचा प्रश्न, इलॉन मस्कच्या स्पेसएक्सच्या सॅटेलाइट इंटरनेट उपक्रम स्टारलिंकला अलीकडेच कोणत्या देशाने अधिकृत मान्यता दिलेली आहे, म्हणजेच ऑफिशियली अप्रुव्हल दिलेलं आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इलॉन मस्कच्या स्पेसएक्सच्या सॅटेलाइट इंटरनेट इनिशिएटिव्ह स्टारलिंकला भारताने अधिकृतपणे मान्यता दिलेली आहे. याचा अर्थ काय असतो, दोन तीन पॉईंट लिहून घ्या. याचा अर्थ आता स्टारलिंक भारतामध्ये आपली सेवा सुरू करू शकते. ही मान्यता प्राप्त झाल्यामुळे स्टारलिंक भारती एअरटेल, युटेलसॅटच्या वनवेब आणि रिलायन्स जिओ यांच्यासोबतच भारतामध्ये उपग्रह आधारित इंटरनेट सेवा म्हणजेच सॅटेलाइट बेस्ड इंटरनेट सर्व्हिस पुरवणारी तिसरी ऑफिशियल कंपनी ठरलेली आहे, अधिकृत कंपनी बनलेली आहे. तर पर्याय क्रमांक सी, भारताने या ठिकाणी स्टारलिंकला अधिकृतपणे मान्यता दिलेली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यामध्ये अमोलोप्स शिलाँग या बेडकाची एक नवीन प्रजाती आढळून आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी मेघालय हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, अमोलोप्स शिलाँग याच्यावरून लक्षात यायला पाहिजे मेघालय या राज्याशी संबंधित आहे. ठीक आहे, अमोलोप्स शिलाँग याला शिलाँग कॅस्केड फ्रॉग या नावाने देखील ओळखलं जाऊ शकतं. ठीक आहे, पर्याय क्रमांक बी मेघालय हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मेघालयबद्दल आपण लगेच चर्चा करूया. या राज्याची स्थापना एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तरला झाली. मुख्यमंत्री आहेत कॉनार्ड संगमा, राज्यपाल आहेत सी एच विजयशंकर आणि राजधानी आहे शिलाँग. या ठिकाणी दोन तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, नोकरेक, बालपक्रम, बागमारा आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत लेशका, मावफालांग आणि क्रेम. पुढचा प्रश्न, राजा खास नावाचं एक गाव आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यातील पहिले सौर मॉडेल गाव या ठिकाणी बनलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हिमाचल प्रदेशमधील पहिले सौर मॉडेल गाव म्हणून या ठिकाणी राजा खास गाव या ठिकाणी बनलेलं आहे. कोणत्या राज्यामध्ये आहे? हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश ज्या राज्याची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तरला झाली. मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग सुखू, राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ल, राजधानी आहे शिमला. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत ग्रेट हिमालयन, पिन व्हॅली आणि सिंबलबारा आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत पांडोह, चमेरा आणि नातपा झाकरी. पाहूया पुढचा प्रश्न, अलीकडेच जाहीर झालेल्या एका आकडेवारीनुसार दोन हजार पंचवीस मध्ये भारतातील महिलांसाठी सर्वात सुरक्षित राज्य कोणतं ठरलेलं आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सिक्कीम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, Safest state in the Indian असं जर विचारलं, बरोबर, दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील महिलांसाठी सर्वात सुरक्षित राज्य कोणतं ठरलं आहे? तर एक नंबरला आहे सिक्कीम, दोन नंबरला आहे मिझोरम, तीन नंबरला आहे हिमाचल प्रदेश, चार नंबरला आहे नागालँड आणि पाच नंबरला आहे केरळ. सिक्कीम म्हणून लक्षात ठेवायचं कधी शंभर टक्के ऑर्गॅनिक फार्मिंग करणारं देशातील पहिलं राज्य सिक्कीमच ठरलेलं आहे. सिक्कीम ज्या राज्याची स्थापना सोळा मे एकोणीसशे पंच्याहत्तरला झाली. मुख्यमंत्री आहेत प्रेमसिंग तमांग, राज्यपाल आहेत ओमप्रकाश माथुर, राजधानी आहे गंगटोक. एकच महत्त्वाचं राष्ट्रीय उद्यान आहे खांग चेंड झोंगा आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रंगीत नावाचं. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसमध्ये एक्कावन्नावे क्रमांकाची वार्षिक जी सेवन शिखर परिषद कोणत्या देशामध्ये आयोजित केली जाणार आहे? तर पर्याय क्रमांक सी कॅनडा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कॅनडा या देशाच्या अंतर्गत या ठिकाणी जी सेवनची या ठिकाणी एक्कावन्नाव्या क्रमांकाची शिखर परिषद समिट आयोजित केली जाणार आहे, ज्याच्यामध्ये या ठिकाणी आग्रहाने आपल्या भारताला सुद्धा बोलवण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने वंदे गंगा जल संरक्षण जन अभियान सुरू केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर राजस्थान राज्याच्या अंतर्गत वंदे गंगा जल संरक्षण जन अभियान या ठिकाणी सुरू केलेलं आहे. एक पॉइंट लिहून घ्या, या अंतर्गत राज्यभरामध्ये पाणी आणि पर्यावरण संवर्धनासाठी विविध कामे केली जातील, ज्यामध्ये जलसंधारण संरचनाचे बांधकाम, जलस्रोतांची स्वच्छता, पारंपरिक जलसाठ्यांचे पुनर्संचयीकरण आणि त्यांच्या संवर्धनाशी संबंधित कामे यांचा या ठिकाणी समावेश असणार आहे. ठीक आहे, शेवटचा प्रश्न, एक पेड माँ के नाम नावाची दुसरी मोहीम टू पॉईंट झिरो कोणी सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए धर्मेंद्र प्रधान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर टू पॉईंट झिरो ही जो काही इनिशिएटिव्ह आहे, कॅम्पेन आहे, कशाचं? एक पेड माँ के नाम नावाचं दुसरं जे काही मोहीम आहे, second campaign two point zero या ठिकाणी सुरू केलेलं आहे धर्मेंद्र प्रधानजी यांनी. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये, कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारतातील पहिले स्वदेशी ध्रुवीय संशोधन जहाज कोणत्या देशाच्या सहकार्याने विकसित केले जाणार आहे? रशिया, जर्मनी, फ्रान्स की नॉर्वे? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.